धोकादायक शासकीय इमारत कोसळण्याच्या मार्गावर, नागरिकांमधून तीव्र संताप. सोनार गल्ली, नवापूर. नवापूर शहराच्या मध्यवर्ती भागातील व्यापारी संकुलामध्ये उभी असलेली ही शासकीय इमारत गेल्या अनेक वर्षापासून दुर्लक्षित आहे. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार ही इमारत सुमारे 100 वर्षापूर्वी ब्रिटिश काळात उभारण्यात आली होती. काही काळ जिल्हा परिषदेची शाळा आणि तळमजल्यावर उर्दू शाळा येथे चालविण्यात आली होती. ही इमारत अनेक पावसाळ्यांचे भार झेलत आज पूर्णपणे जीर्णावस्थेला पोहोचली आहे. भिंती झिजल्या असून ठिकठिकाणी मोठे तडे पडले आहेत. छताचे काही भाग खचलेले असून खिडक्यांचे तुकडे केव्हाही खाली पडू शकतात. या पावसाळ्यात ही इमारत अधिकच धोकादायक बनली आहे. परिसरात मोठ्या प्रमाणावर नागरिकांची वर्दळ असून ही इमारत नागरिकांच्या जीवाच्या सुरक्षेला धोका निर्माण करत आहे. आजूबाजूचे दुकानदार प्रचंड चिंतेत आहेत. त्यांचं म्हणणं आहे, या इमारतीतून काहीही कोसळल्यास जीवितहानी होण्याची शक्यता आहे. त्यावेळी जबाबदारी कोण घेणार? गेल्या अनेक वर्षापासून स्थानिक नागरिकांनी संबंधित अधिकाऱ्यांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रत्येक वेळी केवळ आश्वासनं मिळतात, प्रत्यक्षात कोणतीही ठोस कृती होत नाही. नागरिकांचा संताप वाढत असून प्रशासन अजूनही दुर्लक्ष करत आहे. कोणती तरी मोठी दुर्घटना झाल्यावरच काय प्रशासनाचे डोळे उघडणार आहेत का, आता असा प्रश्न उघडपणे विचारला जात आहे. नवापूर नगर परिषद आणि जिल्हा प्रशासनाकडून तात्काळ निर्णय घेऊन ही इमारत पाडण्यात यावी किंवा पुनर्बांधणी करावी, अशी ठाम मागणी आता स्थानिकांनी केली आहे. अन्यथा जनतेकडून तीव्र प्रतिक्रिया उमटल्याशिवाय राहणार नाही. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. चर्चा नवापूर, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.